आम्ही आता मुंबई सेंट्रलला आहे. बघा कशी जाते बॅग घेऊन. तर आम्ही आता आलो आहे मुंबई सेंटर बस स्थानकात. खोदलेला आहे संपूर्ण. आणि आम्ही आलो आहे गावी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ बनवायचं कारण की म्हणजे आम्ही चाललो आहे कोकणात आपल्या गावी. तर आपल्या प्रवासाचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, बॅगासुद्धा भरून आपल्या रेडी झालेल्या आहेत. तीन तीन बॅगा आहेत आपल्या. तर आपण इथून जाणार आहोत स्टेशनला. स्टेशनवरून नंतर आपण ट्रेन पकडून मुंबई सेंट्रल जाणार आहोत, कारण आपला तिकीट मुंबई सेंट्रलवरूनच आहे 12:30च्या गाडीचा. तर आता वाजलेत बघा किती, 10 वाजलेत. तर आपल्याला 12 वाजेपर्यंत तिकडे पोचायचं आहे. चला तर गावी चाललो आहे म्हणजे आपल्याला तुम्हाला गावच्या व्हिडिओ येत राहतील. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर गावचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. गावी जातोय तर. चला तर आता भेटू स्टेशनला. ट्रेन पकडले आम्ही आता. चला तर निघाले आता आपली ट्रेन. आम्ही आता मुंबई सेंट्रलला आहे. बघा कशी जाते बॅग घेऊन. मुंबई स्टेशनला पोचलो आहे आम्ही. आलो आहे मुंबई सेंटर बस स्थानकात. खोदलेला आहे संपूर्ण. आता सीझनचा टाईम आहे, त्यामुळे गर्दी खूप कमी आहे.
तर मित्रांनो, आपली गाडी खूप लेट लागली. 12:30ची गाडी होती, ती लागली 1 वाजता, 1, 1:15 वाजता लागली. तर आता आपण गाडीत बसलो आहे आणि आपली गाडी चालू. तर मित्रांनो, आपण आता देवारला उतरलो आहे आणि आपण काल रात्रीच आपण फोन करून ठेवलेला, आपल्या गावातील आहेत संदेश, त्यांना आपण फोन करून ठेवला की आम्ही येणार आहोत आज गावी, तर आम्हाला सकाळी न्यायला या देवारमध्ये. तर ते आलेत, तर त्यांच्या गाडीत आम्ही आता बसलो आहे आणि आता आपण जातो आहे घरी. चला तर आता भेटू आपण घरी. गाव बघितलं की भारी वाटतं, मस्त गावाला जरा गावचं वातावरणच एकदम मजा वाटतं. हे कुडकाची शाळा, आमचं 5वी ते 7वीपर्यंत शिक्षण ह्या शाळेत झाले. खूप मजा यायची तेव्हा शाळेत होतो तेव्हा. आणि हे आपलं गाव. आता आपण आलोय नदीवरती. आपल्या नदीवरचं स्टंट वाकण. हे आपली नदी. आपलं गाव दिसायला लागलंय. बघा, आपलं गाव आहे. आम्ही आलोय गावी. थांबत पण नाही बघा, चाललंय पुढे घेऊन. घरी पोचलोय आम्ही आता. घरी पोचलोय आता आम्ही. त्याची आई झोपले का काय? मंगलदारातून शिरतोय आम्ही घरात. आमच्या घराच्या मागेचा रोड आहे, त्यामुळे आम्ही मंगलदारा यायचा जायचा रस्ता आमचा मंगलदारातूनच आहे.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण गावी पोचलो आहे. आपण 7:30 वाजता पोचलो होतो. आता जरा फ्रेश फ्रेश होऊन जरा आंघोळ वगैरे करून जरा बाहेर पडलो आहे. मस्त वाटतं जरा गावी, थंडी खूप आहे. तर तुम्ही येणार असाल कधी आता तर स्वेटर वगैरे घेऊनच या, नाही तर कुडकुडा थंडीमध्ये. पण जातोय जरा वरती, गावचा नजारा दाखवतो तुम्हाला जरा सकाळचा. हे बघा, हे आपलं घर आहे. आता 9 वाजलेत. मस्त वाटतं जरा गावी, प्रसन्न वातावरण एकदम. चुलीवर भात शिजतंय आता
रे मूग घालतात का?
मस्तपैकी. चाय,
ऐक मूग घालतात तर बांधून ठेवतात, उद्याला होतील ते.
हा.
गरमागरम चाय कोरी
नाही पण उद्याला हे करायचे.
वलाई करायची आहे ना.
आणि टोस. आपला घर आहे इथे, हा दिन्याचं घर आहे. आपण जातो दिन्याकडे, बघूया दिन्याची आई आहे काय घरी. आपला मंगिलदार आहे, मंगिलदारातून बाहेर पडलो आपण, जातोय दिन्याकडे आता. ऐ, काय करतास? बघू दे कुठे चहा घेत असती.
हा घरी ना.
ओके, ह्या आहे फ्रीजमध्ये ठेव.
हा. काय तो शेंगा शेकताच्या.
शेंगा आहे शेंगा.
या.
काय केलं चायला बघू दे.
हया फुगवान घातलाय.
फुगा घातला नाही चाईत.
अरे या कशा रे राहतील?
अशा ठेव.
कशा?
अशा आडव्या नाही राहणार. आताच चाय पिली.
राहिले ये चाय घे.
नाही.
चाय ठेवता, चाय नाही आहे, मी जराशी ठेवली होती. काय तुझ्या पुरती एक घोट एक गरम करता.
दे मग. गरम कर मग.
बस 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 बस.
गॅस आणले की काय?
गॅस आहे.
आता सर्वांच्याकडे गॅस आहे वाटतं.
सगळ्यांच्याकडं. आता आता खाल्लं शेण घेऊन आली.
घरोघरी मातीच्या चुली केली आता. कुठे गेलेली शेण आणायला?
काय ते दुनियाभर बावाच्या वाढ काढून त्यांचे झाड लोट करून आले. तू काय हया करू नको.
रेशमाला व्हिडिओ दाखवायचे आहे.
कशाला रेशमा काय म्हणजे?
भात बीत मस्त. हे बघा, हे फुलं बघ किती झाले, मस्त वाटतं एकदम. कोंबड्या पण उघडलं नाही मला वाटतं. उघडलं नाही, थंडी आहे रे बाबा रे बाबा. तर जेवण होतंय आपल्या चुलीवर इकडे पाहू शकता तुम्ही. काय काय जेवण काय होतंय?
काय नाही, आज काय स्पेशल बिशल काय नाही.
स्पेशल काय आहे? डाळ कसली आहे? मिठाची डाळ आहे वाटतं.
मिठाची डाळ.
वाट लागली. हे भात आहे इकडं. दुपारचं जेवण आपलं मूग आणि भाकरी.
पिशव्या किती पिशव्या आणतील? चार.
तर मित्रांनो, आलोय खरडावर. संध्याकाळ झाले आणि सनसेट काढतोय आता मी. सूर्य पूर्ण डोंगराच्या खाली जात नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ काढणार आहोत. बघा तुम्ही पूर्ण. थोडासाच राहिला आता सूर्य खाली जायचा. थोडासाच राहिला आता. गेला सूर्य खाली. मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. पाहत रहा कोकणातला सुशांत के साथ.